shri swami samarth. ज्याप्रमाणे दिवस आणि रात्र बदलणे आवश्यक आहे, त्याचप्रमाणे हा बदलही जीवनात आवश्यक आहे, जेणेकरून वेळोवेळी ते अधिक मजबूत होईल. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही स्वतः तुमची सर्व कामे कशी खराब करता आणि तुमची तयारी केलेली कामे कशी खराब होतात. तुझ्या कृती तुझ्या जीवनासाठी किती आवश्यक आहेत ते तुला आता समजले पाहिजे. माझे नाव समर्थ आहे आणि कार्य पूर्ण करण्यासाठी सर्व प्रकारची सुखशांती माझ्या नावात आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या अस्तित्वामुळे तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले आहे, तर आज तुम्हाला प्रत्येक शुभ कार्यात माझा समावेश करून बघा आणि प्रामाणिकपणे खूप मेहनतीने आणि मनाने तुमचे कार्य करा. माझ्या बाळा, तुला पहिली गोष्ट करावी लागेल ती म्हणजे माझ्यावर विश्वास ठेव. माझ्यावर विश्वास ठेवूनच तू तुझ्या आयुष्यात यश मिळवू शकतोस, कारण यश मिळवण्याचा मंत्र म्हणजे आत्मविश्वास. विश्वासापेक्षा मोठी शक्ती या जगात दुसरी नाही. तुमच्या आयुष्यात चांगले घडत आहे यावर तुमचा विश्वास असेल तर सर्वात वाईट शक्ती देखील तुमचे नुकसान करू शकत नाही. तुमच्या जीवनात त्या मार्गावर यश मिळवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत हळूहळू पुढे जा. काही दिवसात यश तुमच्या पायाशी येईल. तुम्ही फक्त तुमच्या मनात विचार करा की तुम्ही निवडलेला मार्ग योग्य आहे आणि जर तुम्ही असा मार्ग अवलंबला तर तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. स्वतःसह माझ्यावर विश्वास ठेवा. कधीकधी तुम्ही निवडलेल्या मार्गात तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते आणि हे सर्व पाहिल्यानंतर तुम्ही त्या मार्गावरून भरकटता. तुम्ही प्रयत्न करणे थांबवता. आता मला यश मिळणार नाही. पण माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा की खडतर मार्गावर जाण्यासाठी पूर्ण विश्वास आणि संयम असायला हवा. कधीकधी तुम्हाला काही समस्यांना तोंड द्यावे लागते. यावेळी मला तुमच्या अवतीभोवती असलेली सर्व दुःखे दिसत आहेत आणि मला माहीत आहे की ही दुःखे तुमच्या आयुष्यातील काही क्षणांसाठीच आहेत. बाळा, तू तुझ्या कामाच्या परिणामाची काळजी करू नकोस, कारण काम करणे तुमच्या हातात आहे, पण त्याचे फळ देणे माझ्या हातात आहे. त्यामुळे नेहमी चांगले काम करत राहा, तुम्हाला चांगले फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ.